100% लोक इथे काम करतात, परंतु त्यातले 1% लोकांना ते प्लॅटफॉर्म सक्सेस देतं आणि राहिलेले 99% लोक जे असतात, काही लोक सोडून जातात, काही लोक स्ट्रगल करतात आणि काही लोक नव्याने सुरुवात करतात. तर नमस्कार, मी रीना स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवर. तुम्ही जर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून पुढे असणाऱ्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. आज त्या 1% लोकांचं सिक्रेट तुम्हाला मी सांगणार आहे. या प्लॅटफॉर्मवर 99% लोक फेल होतात आणि 1% क्रिएटर पुढे जातात. पुढे जात नाही, खूप सारे व्ह्यूज येतात, व्हायरल होतात आणि अर्निंगही त्याचप्रमाणे होत असते. मग आपल्यामध्ये काय दोष आहे, आपण कुठे कमी आहे, तुम्ही काय चुका करता त्याच्यामुळे तुमचे व्हिडिओज पुढे जात नाही किंवा तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाही? का क्रिएटरला अगदी 4-4, 5-5 वर्ष इथे थांबून वाट बघावी लागते मॉनिटायझेशनची, जी फक्त आहे 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तासांचा वॉच टाइम? तुम्ही कधी इव्हॅल्युएट केला आहे का की हे कशामुळे होत असेल? काहीच लोकांना ते सत्य कळलेलं आहे, ती ट्रिक कळलेली आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी कळल्यानंतर त्यांनी त्या इम्प्लिमेंट केलेल्या आहेत. आता हे जे काही आहे ना, हे खूप छान आहे आणि अगदी सोपं आहे, परंतु आपण हे पूर्ण ऐकून घेत नाही किंवा पूर्ण ह्या गोष्टी पाहत नाही, ऑब्झर्व करत नाही, समजून घेत नाही. म्हणजे आपल्याला काय माहिती असतं, वर वर ऐकायचं, पटकन संपवायचं व्हिडिओ आणि लगेच दुसरा व्हिडिओ बघायला जायचं. 10 व्हिडिओ बघण्यापेक्षा तुम्ही असे काही 1-2 व्हिडिओज बघा जे प्रॉपर असतील आणि एक विश्वास असतो ना तुम्हाला की एखादा क्रिएटर तुम्हाला सगळ्या गोष्टी अगदी अगदी खऱ्या खुऱ्या आणि तुम्ही त्या इम्प्लिमेंट केल्या तर तुम्हाला बेनिफिट देणाऱ्या असतील. तर व्हिडिओला पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका, कारण आज मी तुम्हाला अशा 5 ते 6 गोष्टी दाखवणार आहे आपल्या YT स्टुडिओमध्ये, ज्या तुमच्या ग्रोथमध्ये तुम्हाला नेहमी सपोर्ट करत असतात आणि नेहमी आपल्याला YT studio सांगण्याचा प्रयत्न करत असतं की तुमचा व्हिडिओ कशा प्रकारे चाललेला आहे आणि त्या व्हिडिओ नंतर तुमचा कोणता व्हिडिओ व्हायरल ट्रेंडमध्ये जाणार आहे किंवा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर ज्या काही गोष्टी करायच्या असतात, ऑब्झर्व करायचं असतं, मग तुम्ही काय करता, त्या गोष्टी सोडून देता बरं का, ऑब्झर्व करायचं किंवा कशा प्रकारे ते पाहायचं. अनालिटिक्स रीड करता येणं खूप महत्वाचं आहे. तुम्हाला माहिती आहे का, मोठमोठ्या कंपनींमध्ये डेटा अनालिटिक्स वेगवेगळ्या हाय हाय स्केलच्या पगारावर कंपनीजने ठेवलेले आहेत. ते असेच का, उगीच का? तर तो डेटा अनालाइज केल्यानंतर त्यांना कशा प्रकारे काम करायचं, कंपनीला एक रोडमॅप मिळतो आणि त्याच्यासाठी ते डेटा अनालिस्टला हायर करत असतात. आता युट्यूबचं YT studio आहे, ते आपल्यासाठी डेटा अनालिस्ट म्हणून काम करत असतं आणि तो जो डेटा आपल्याला दाखवत असतो तो काही ग्राफ्सच्या माध्यमातून, काही साईन्सच्या माध्यमातून आणि काही आकडे दिलेले आहेत. ठीक आहे, ग्राफ आहे तिथे एकतर चार्ट असतात पिवोट चार्ट असतात आणि दुसरे असतात नंबर्स असतात. तर ह्या सगळ्या नंबर्सच्या माध्यमातून ते आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात. आता तुम्हाला जर हा चार्ट पाहता येत नाहीये ना, तर मी असे 6 पॉईंट तुम्हाला मी आज या व्हिडिओत सांगते, ते अगदी पूर्ण पहा. पाहून झाल्यानंतर तुम्हाला जर स्किप करायचं असेल तर आत्ता स्किप करा, पुढे हा व्हिडिओ पाहू नका. परंतु जर तुम्हाला पाहायचा आहे तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण का या व्हिडिओमुळे तुमच्या प्रत्येक व्हिडिओला एक वेगळा बूस्ट मिळणार आहे. तर तुमचा व्हिडिओ ज्यावेळेस तुम्ही अपलोड करता त्याच्यानंतर त्याच्यावर काय काय प्रोसेस होते, किती पिरियड असतो, त्या पिरियडमध्ये पहिलं ऑब्झर्व करायचं आहे तुम्हाला, त्याच्यानंतर दुसरी स्टेज काय येते आणि त्याच्यानंतर तुम्हाला कसं समजतं की ह्या व्हिडिओला आता ऑब्झर्व करणं किंवा मॉनिटर करणं इथे सोडून द्यायचं आहे, किंवा तिथेच तुम्हाला कळतं की आता हा व्हिडिओ पुढे जाणार आहे तर अजून थोडा आपल्याला त्याला पुश कसं द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपणच तो व्हिडिओ पुढे घेऊन जाऊ शकू. ठीक आहे, खूप छान गोष्टी आहेत, इम्प्लिमेंट केल्या तर हळूहळू ग्रोथ मिळतो आणि सडनली असे एक 2-3 व्हिडिओज व्हायरल होतात. त्यामुळे सक्सेसच्या यूट्यूब काय करतं, परीक्षा घेतं, परीक्षा घेतं, थोडंसं सतवतं, थोडंसं रडवतं आणि असेच जर आपण पेशन्स हारलो नाही आणि सातत्याने काम करत राहिलो तरी त्या कंडिशनमधून पुढे आलो तर यूट्यूब काय करतं, बघतं की किती पेशन्स लेवल ह्यांची जास्त आहे, किती टिकून राहू शकतात या प्लॅटफॉर्मवर आणि सडनली असा बूस्ट देतं की 25% जर्नी आपण एका व्हिडिओमध्ये अचीव्ह करतो. समजत आहे ना तुम्हाला? तर असंच काहीसं तुमच्याबरोबर व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, खूप छान गोष्टी मी सांगणार आहे तुम्हाला. तर चला पहिला पॉईंट घेऊयात आपण. सगळ्यात अगोदर आपल्याला जायचं आहे आपल्या YT स्टुडिओमध्ये. YT स्टुडिओमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा जो अनालिटिक्सचा टॅब दिसत आहे तिथे क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला सिम्पली ऑडियन्सवर क्लिक करायचं आहे. हा जो ऑडियन्सचा टॅब दिसत आहे इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. ऑडियन्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं मंथली ऑडियन्स चेक करायचं आहे. आता मंथली ऑडियन्सचा ग्राफ जो हा खाली दिसत आहे तुम्हाला, ठीक आहे, याच ठिकाणी खाली इथे तुम्ही कधी क्लिक केलेला आहे का? तर तुम्ही जर कधी क्लिक केलं नसेल इथे तर मी हा चार्ट तुम्हाला दाखवते. हा चार्ट आहे लास्ट 28 डेज म्हणजेच एका महिन्याचा. एका महिन्यामध्ये यूट्यूबने मला किती नवीन ऑडियन्स दिलेला आहे. आता हे तुम्ही चेक करायचं आहे की एका महिन्यात तुम्हाला यूट्यूबने किती जास्त ऑडियन्स दिलेला आहे. याच्यावरून तुम्हाला काय समजणार आहे की तुमच्या चॅनलवर नवीन क्राऊड येत आहे की नाही. तुमचे भरपूरदा प्रश्न असतात की तुमचे सबस्क्रायबर वाढत नाही आहेत, तुमच्या व्ह्यूज वाढत नाही आहेत. तर जेव्हा तुमचा व्हिडिओ यूट्यूब जास्तीत जास्त लोकांना दाखवतो त्याच वेळी तुम्हाला इथे व्ह्यूज येतात. तर कसं ओळखायचं की तुमचा प्रोफाईल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत आहे? तर या ठिकाणी बघा न्यू व्ह्युअर्सचा एक टॅब दिलेला आहे. तर लास्ट 28 डेजमध्ये माझी प्रोफाईल यूट्यूबने 7.8K म्हणजे 7800 लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे. म्हणजे मी त्यातून नवीन सबस्क्रायबर्स मिळवले आणि त्याच्यातूनच मला खूप जास्त व्ह्यूज पण येऊ लागल्या. त्याच्यानंतर ऑडियन्स टॅबमध्ये दुसरी आपल्याला गोष्ट चेक करायची आहे, ते थोडंसं आता मी बॅक जाते.
ठीक आहे, ऑडियन्सचा टॅब ऑन आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा, आपल्याला वॉच टाइम दिलेला असतो. तर या ठिकाणी सबस्क्रायबर्स जे आहेत, इथे आता हायलायटर वर्क नाही होणार, तर मी असंच दाखवते. या ठिकाणी खाली सबस्क्रायबर्स तुम्ही पाहू शकता, जो वॉच टाइम इथे मिळालेला आहे. तर या ठिकाणी सबस्क्रायबर्स जे आहेत आपले, त्यांनी 41% आपल्याला पाहिलं आहे आणि ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलेलं नाही, not subscribe जे लोक आहेत त्यांनी राहिलेले म्हणजे 58% त्यांनी दिलेला आहे वॉच टाइम. याचा अर्थ असा की नवीन लोकांपर्यंत माझा व्हिडिओ गेल्यानंतर ते माझा व्हिडिओ पूर्ण पाहत आहेत, फक्त त्यांनी मला अजून सबस्क्राईब केला नाहीये आणि लवकरच ते मला सबस्क्राईब करणार आहेत. का? कारण ऑलरेडी त्यांच्याकडून वॉच टाइम मिळालेला आहे. That means त्यांनी माझा व्हिडिओ पाहिलेला आहे आणि जसं मी काम करत आहे माझा प्रत्येक व्हिडिओ त्याचं नोटिफिकेशन यूट्यूब त्या लोकांपर्यंत पोहोचवत आहे. आणि याचाच अर्थ काय आहे की एखादा व्हिडिओ असा त्यांना भावला, आवडला तर ते मला आता सबस्क्राईब करणार आहेत. तर इथून तुम्ही समजायचं की अशा प्रकारे तुमच्या प्रोफाईलची ग्रोथ होणार आहे. तर तुम्हाला सगळ्यात अगोदर काय बघायचं आहे, तर ऑडियन्समध्ये तुम्हाला न्यू व्ह्युअर्स हा जो आहे आयकन, तिथे तुम्हाला किती पर्सेंटेज दिसत आहेत. त्याच्यानंतर तिथे क्लिक केल्यानंतर बघायचं की किती लोकांपर्यंत तुमचा व्हिडिओ यूट्यूबने पाठवलेला आहे. आणि हे जर तुम्हाला जास्त रीच मिळत नसेल तर समजायचं की तुमची प्रोफाईल अजून ग्रो होणार नाहीये. आणि ज्या कुणाला इथे हा ऑप्शन दिसत असेल, खूप जास्त लोकांपर्यंत तुमची प्रोफाईल पोहोचतीये, तर तुम्हाला तुमच्या व्हिडिओची क्वालिटी थोडीशी इम्प्रूव्ह करायची आहे. आता अजून एक सांगते तुम्हाला, याच ठिकाणी एक पर्पल चार्ट असतो ऑडियन्सचा. आता लगेच स्किप करू नका, ह्या ऑडियन्सचा चार्ट तुम्ही बघा. तर अशा प्रकारे जर आता मी हायलाइट करून दाखवते. आता हा चार्ट तुम्ही बघा, पूर्ण डार्क पर्पल आहे. ठीक आहे, म्हणजे माझं ऑडियन्स सकाळी 12 ते रात्री 11 वाजेपर्यंत माझे व्हिडिओज पाहतं, कंटिन्यू ऍक्टिव्हिटी चालू राहते, कुणी ना कुणीतरी माझ्या प्रोफाईलवर येत राहतं. त्याच्यामुळे काय होतं, माझ्या प्रोफाईलचं अल्गोरिदम खूप ऍक्टिव्ह राहतं. ठीक आहे, आता तुम्हाला काय चेक करायचं आहे, तुमच्या प्रोफाईलमध्ये हा ग्राफ जो आहे पूर्ण चेक करायचा आहे आणि अशाच प्रकारे डार्क पर्पल लाईन तुमच्याही प्रोफाईलमध्ये असल्या पाहिजेत. असं असेल तर समजून जायचं आहे की तुम्हाला जास्तीत जास्त ऑडियन्स मिळत आहे आणि लोक खूप ऍक्टिव्हली तुमच्या प्रोफाईलवर व्हिजिट करत आहेत. ठीक आहे, आपल्याला कळत नाही ना की आपल्या प्रोफाईलवर कोण आलं आहे कोण नाही आलं. आता ह्याच्याशीच रिलेटेड तिसरी गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे या डॅशबोर्डवर या आणि त्याच्यानंतर कोणताही एक व्हिडिओ आपल्याला अनालिटिक्समध्ये जाऊयात. आता अनालिटिक्समध्ये आपल्याला ज्या व्ह्यूज मिळतात, ओव्हरव्ह्यूमध्ये जायचं आणि इथे बघा हा व्ह्यूचा कॉलम आहे, बरोबर. आता व्ह्यूमध्ये तुम्ही जर ॲरो बघितला तर व्ह्यूचा ॲरो माझा ग्रीनमध्ये आहे आणि वरच्या साईडला आहे. That means की जो व्ह्यूजचा सेक्शन आहे माझा तो रॅपिडली ग्रो होत आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी थोडंसं स्क्रोल केल्यानंतर वॉच टाइमचा कॉलम आहे. या ठिकाणी देखील तुम्ही पाहू शकता, हायलायटर यूज होत नाही इथे पण, तर या ठिकाणीही तुम्ही पाहू शकता की आपला वॉच टाइमचा ॲरो अपसाईड आहे आणि ग्रीन आहे. त्याच्यानंतर सबस्क्रायबर्सचा, तर सबस्क्रायबर्सही पहा तुम्ही अपसाईड आहे आणि ग्रीन आहे. हे एक इंडिकेटर आहे युट्यूबने मला दिलेलं की लवकरात लवकरच माझा चॅनल खूप लवकर त्याला ग्रोथ मिळणार आहे आणि मॉनिटायझेशन लवकरात लवकर मला मिळणार आहे. ठीक आहे. आता हे जे इंडिकेटर्स आहे, आता मी तुम्हाला एक म्हणजे आता प्रोफाईलमधलं मी कोणताही एक व्हिडिओ दाखवते. तुमच्या प्रोफाईलमध्ये ॲटलिस्ट एक असा व्हिडिओ जर तयार झाला ज्याचे सगळे ॲरोज अपसाईड आहेत आणि ग्रीन आहेत, म्हणजे अशा प्रकारे जर मुवमेंट असेल तुमच्या ग्राफची, तुमचे व्ह्यूज अपसाईड असतील, तुमचा CTR म्हणजे तुमचं थंबनेलचं टायटल अगदी व्यवस्थित असेल, अपसाईड असेल आणि ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन आणि लोक बघत आहेत तुमचा व्हिडिओ, म्हणजे एक सर्टन लेवल 3 किंवा 5च्या मध्ये जरी असेल अपसाईड. आता बघायचं की तुमच्या व्हिडिओची लेंथ किती मोठी आहे. हे तीनही ग्राफ अपवर्ड असतील आणि ग्रीन असतील तर समजायचं की तुमची प्रोफाईल अगदी ट्रॅकवर आहे आणि लवकरच तुमचे व्हिडिओ आता व्हायरलच्या ट्रेंडमध्ये जाणार आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट मी तुम्हाला दाखवते आणि आता अगदी शेवटची आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते. तुमचा व्हिडिओ तुम्ही अपलोड केल्यापासून एक 24 तासांचा पिरियड लागतो त्याला ऑब्झर्व करण्यासाठी, पुढे जाणार की नाही जाणार. तर ह्याच एक 24 तासामध्ये तुम्हाला कळेल की तो पुढे जाणार आहे की नाही. हे चेक केल्यानंतर कशा प्रकारे चेक करायचं मी तुम्हाला सांगते. हे तुम्ही चेक करायचं व्हिडिओ अपलोड केल्यानंतर 24 तासात जर तो व्हिडिओ ते सिम्पटम्स तुम्हाला दिसले तर तो व्हिडिओ पुढे जाणार आहे. ठीक आहे. जर नाही तर त्याच्याबद्दल जास्त विचार करायचा नाही, दुसरा व्हिडिओ कशा प्रकारे आपल्याला छान बनवता येईल या गोष्टीचा विचार करायचा आहे. तर काय करायचं, तुम्ही सपोज कोणताही एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्या जायचं अनालिटिक्समध्ये, त्याच्या अनालिटिक्समध्ये गेल्यानंतर रीच सेक्शनमध्ये जायचं. हा जो रीच सेक्शन आहे तिथे क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर इम्प्रेशन्स येतात. हे जे इम्प्रेशन्स आहेत ना ते म्हणजे यूट्यूब आपल्याला पुश करत असते. यूट्यूबच्या रेकमेंडेशनमधून आपण पुढे जात असतो आणि यूट्यूब आपल्याला नवीन लोकांपर्यंत पोहोचवत असतो. तर काय करायचं, इथे क्लिक करायचं आणि पाहायचं फर्स्ट 24 आवर्स, इथे मॉनिटर करायचं की तुमचा व्हिडिओ किती पुढे जात आहे. पहिल्या 6 तासांमध्ये ॲटलिस्ट 500 ते 2000 इम्प्रेशन याचे गेले पाहिजेत. म्हणजे मी व्हिडिओ पोस्ट करते सपोज 5:30ला, तर ॲटलिस्ट 11:30 पर्यंत 2000 इम्प्रेशन्स तरी माझे पुढे गेले पाहिजेत. ठीक आहे, 2000 इम्प्रेशन गेले, त्यातून मला व्ह्यूज मिळाल्या. ठीक आहे, आता व्ह्यूज चांगले असतील तर ठीक आहे, जर इम्प्रेशन जात आहे आणि तरीही व्ह्यूज येत नाहीये तर इथेच ती ट्रिक तुम्हाला इम्प्लिमेंट करायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा थंबनेल चेंज करायचा आहे आणि असा अट्रॅक्टिव्ह थंबनेल तिथे लावायचा आहे. आता थंबनेल चेंज केल्यानंतर लगेच काही चेंजेस त्यात करायचे नाहीत. टायटल आणि डिस्क्रिप्शन हे 24 तास बदलायचं नाही. व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर, पब्लिश झाल्यानंतर, पब्लिक झाल्यानंतर व्हिडिओ 24 तासापर्यंत टायटल आणि डिस्क्रिप्शनला जराही टच करायचं नाही, अदरवाईज अल्गोरिदम पूर्ण कन्फ्यूज होणार आणि तुमचा तो व्हिडिओ तिथे स्टक होऊन राहणार, पुढे जाणार नाही. तुम्हाला फक्त काही चेंज करायचं आहे तर तुम्हाला थंबनेल चेंज करायचं आहे, कारण का क्लिक मिळण्यासाठी थंबनेल महत्वाचं आहे. जर 6 तासात तुम्हाला 500 ते 2000च्या मध्ये इम्प्रेशन यूट्यूबकडून नाही मिळाले, YT स्टुडिओमध्ये चेक करायचं, तुमच्या व्हिडिओमध्ये जाऊन, व्हिडिओच्या अनालिटिक्समध्ये जाऊन तुम्हाला इथे इम्प्रेशन्स चेक करायचे आहेत. सपोज इथे ते असतील तर निश्चिंत राहायचं आहे तुम्हाला, आणि नसतील तर तुम्हाला सगळ्यात अगोदर तुमचा थंबनेल चेंज करायचा आहे. खूप महत्वाचं आहे. तुम्ही हे बघत नाही, ह्या गोष्टी इम्प्लिमेंट करत नाही, त्याच्यामुळे यूट्यूब तर त्याचं काम करत असतो, ठीक आहे, इम्प्रेशन पाठवत असतो, नवीन लोकांपर्यंत तुमचा व्हिडिओ पोहोचवत असतो, परंतु तुम्ही हे ऑब्झर्व करत नाही आणि काम करत नाही त्या गोष्टीवर, त्याच्यामुळे तुमचा व्हिडिओ जास्त पुढे जात नाही आणि खूप जास्त इम्प्रेशन मिळूनही व्ह्यूज अगदी कमी आणि मग व्हायरल ट्रेंडपासून तुम्ही लांब राहता. अतिशय महत्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर ब्राउज फीचर, हा जो ब्राउज फीचर आहे ना, इथून सगळ्यात जास्त जेव्हा तुम्हाला यूट्यूब पुढे पाठवणार तेव्हा तुम्ही व्हायरल ट्रेंडमध्ये यायला सुरुवात होणार तुमची. ठीक आहे, तर ह्या होत्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी. तुम्हाला बघा, तुम्ही इम्प्लिमेंट करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी खास देण्याचा प्रयत्न करते आणि ते मी यूज करून झालेलं असतं, मी स्वतः इम्प्लिमेंट करून त्याच्यातून जे रिझल्ट येतात ना ते मी तुमच्याबरोबर शेअर करत असते, जेणेकरून तुम्हालाही या गोष्टी कळल्या पाहिजेत, त्याचा फायदा झाला पाहिजे. किती दिवस मॉनिटायझेशनसाठी आपण प्रयत्न करत राहणार इथे? 1 वर्षाच्या आत जर चॅनल तुम्हाला मॉनिटाईज करायचं आहे, माझे सगळे व्हिडिओ अगदी पूर्ण पहा, तुम्हाला खूप छान आणि सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होतील तुमच्या. ठीक आहे, एकदा कन्सेप्ट क्लिअर केली तर तुम्हाला नंतर कुणावर डिपेंड राहण्याची गरज नाही, तुम्ही स्वतःचं चॅनल स्वतः हँडल करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर मित्रमैत्रिणींबरोबर देखील शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून पुढे असणाऱ्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला उद्या पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छानशा कंटेंट बरोबर. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.